तर मित्रांनो, आपल्या इकडचे टेम्परेचर जे आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि त्यामुळं टेम्परेचर जे आहे शेतातलं ते देखील वाढायला लागले, त्याचप्रमाणे सूर्य देखील तापायला लागला. त्यामुळे मित्रांनो काय होते, आपल्या शेतामध्ये लाल कोळी आणि पांढऱ्या माशीचं प्रमाण थोड्या प्रमाणात वाढायला लागले. तुम्ही पपईच्या पानाच्या जर खालच्या साईडला जर चेक केलं तर एक एक दोन दोन लाल कोळी दिसत आहेत, त्याचप्रमाणे थोडी पांढरी माशी देखील आपल्या शेतामध्ये दिसायला लागली. त्यासाठी मित्रांनो आपण उद्या एक फवारणी घेणार आहे, ज्यामध्ये आपण दमन तीनशे तीन जे आहे, दमन Bio तीनशे तीन जे आहे दमन कंपनीचे, ते आपण वीस एम एल प्रतिपंप, त्यासोबत बायर कंपनीचे जे Confidor जे आहे ते दहा एम एल प्रतिपंप, त्यासोबतच मित्रांनो आपण पाटील बायोटेकचे डॉक्टर प्लस जे आहे ते चाळीस ग्राम प्रतिपंप अशी आपण उद्या फवारणी करणार आहे. दमन कंपनीचे जे Bio तीनशे तीन आहे हे लाल कोळीसाठी चांगलं कार्य करते, त्याचप्रमाणे बायर कंपनीचे जे Confidor आहे ते पांढऱ्या माशीसाठी काम करतं. आणि आपण त्यासोबतच जे पाटील बायोटेकचे प्रोडक्ट घेतोय डॉक्टर प्लस, ते मित्रांनो आपल्याला न्यूट्रिएंटसाठी मदत करणार आहे. तर अशी आपण फवारणी घेतोय उन्हाळ्यात पपईची, पपईसाठी आपण.